नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. मारुती सुझुकीवाल्याची स्विफ्ट VDI गाडी आहे. गाडीचा नंबर MH 46 N 3409 आहे. मॉडेल 2011चा आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. रनिंग झालेलं आहे 1,70,000 किलोमीटर. गाडीला अँड्रॉइड रिव्हर्स कॅमेरा आहे. बॉस ट्यूब आहेत. AC आहे. पॉवर स्टिअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. दोन टायर गाडीचे नवीन आहेत. दोन टायर गाडीला 50%मध्ये आहेत. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 2,75,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. स्वराज मोटर्स, युतीफाटा, kolhapur, Garguti road, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9403910043 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच आपण बऱ्याच गाड्यांचा आपण स्टॉक आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता न चुकता आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. 2016चं मॉडेल आहे. सहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेला आहे 80,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75%मध्ये आहेत. गाडीला LPG gas नाही आहे. 6+1मध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,99,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी, kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडूनच चेवरलेवाल्यांची तवेरा गाडी आहे. मॉडेल 2010चं आहे. 10व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,80,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये आहे ही गाडी. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75%मध्ये आहेत. गाडीला AC आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. चारही पॉवर विंडो आहेत. 9+1मध्ये गाडी आहे. 3,50,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी, kolhapur येथे गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला न्यू मॉडेलमधील इर्टिगा गाडी आहे. VXIमध्ये मॉडेल 2023 आहे. सहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 22,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. CNG company fitting आहे. RC बुकवरती नोंद आहे. याची चारही टायर्स गाडीला कंपनीचेच आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल असणार आहे.
11,99,000 गाडीची प्राईस कोट केलेला आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉल करू शकता, एक चौकशी करू शकता याच्यामध्ये किती कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्र, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. व्हिडिओच्या एंडला जे आपल्या चॅनलची जाहिरात दिलेली आहे, ॲड दिलेली आहे, त्याच्यावरती बरेच नवीन व्ह्युअर्स आहेत आणि कॉन्टॅक्ट करतात. जर तो व्हिडिओ आपण प्ले होत असताना त्या नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकी यांची वॅगनॉर गाडी आहे. VXIमध्ये 2017चं मॉडेल आहे. 5व्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी रनिंग झालेलं आहे 9,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीला सेकंड की अवेलेबल आहे. AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. CNG बाहेरून बसवलेलं आहे. RC बुकवरती नोंद नाही आहे याची. गाडी ॲटो आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 4,49,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकी ओमनी गाडी आहे. मॉडेल 2017चा आहे. 5व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 38,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेला आहेत. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग पुढचे गार्ड बसवलेले आहेत. पाठीमागचे गार्ड्ससुद्धा आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केली आहे 3,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. यासोबतच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण डेली रोज सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जातो. नेक्स्ट गाडी आलेली आहे स्वप्नील मिस्त्री यांच्याकडून 10-10 नंबरचा सरकार अशी गाडी आहे. एर्टिगा VDIमध्ये गाडी आहे. मॉडेल 2012चा आहे. 11व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9764094088 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता एर्टिगा VDIसाठी. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या खाली वेगळा नंबर असू शकतो, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला त्याच गाडीचा सर्व डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आज आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकताय. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद.